मित्रांनो, शुभ सकाळ, सुप्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय मोडनिंब बाजारात. आज एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा मोडनिंब बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजार आपल्या चॅनलवरती टाकत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व गायींच्या चालू मार्केट रेंज व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळते. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, अकलूज बाजार, बारामती बाजार, असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर मित्रांनो, आज आपण एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या मोडनिंब गाय बाजारात आलो आहे. तर आपण आज मोडनिंब बाजारातील गायींची चालू मार्केट रेंज, वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी, अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर अजूनपर्यंत नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. किती येताचे होय? किती येताचे? दुसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे हिला? बारा तेरा दिवस. बारा तेरा दिवस टाइम आहे मित्रांनो दुसऱ्या वेताची. कासाला वगैरे बघू शकताय. किती पिळले पहिला रोला? पहिला रोला किती पिळले?
दहा अकरा पिळली, हे आता तेरा चौदा पिळायची.
दहा अकरा पिळले. ह्या येताला तेरा चौदा लिटर पिळायचे. किती सांगता इथं? नव्वद हजार. कुठलं गाव? लव. मित्रांनो बघू शकताय दुसऱ्या वेताची गाय आहे. बारा तेरा दिवस टाइम आहे. कासाला वगैरे तुम्ही बघू शकताय. सांगायला नव्वद हजार सांगते, कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की. ठीक आहे. शेतकऱ्याची गाय मित्रांनो, शेतकऱ्याजवळची गाय बघू शकताय तुम्ही. शेतकऱ्याजवळची गाय आहे. अजून आपण दुसऱ्या गायी कव्हर करणार आहे. पण आपल्या चॅनलवर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण पुढील गायी बघूया.
आता ही एक. नमस्कार, काय नाव आपलं? दिनेश देवकर. दिनेश देवकर. गाव लवळ. किती गाय आहेत आज? एकच गाय आणली बघा. किती वेळ त्याचे? तिसऱ्या. तिसऱ्यांदा आहे. दाताला दाताला जुळलेले. काय पिळेल वाटतं? पंचवीस. बारा बारा चालेल. लिटर गाय सांगितले. आता किती टाइम आहे? आठ दिवस. आठ दिवस टाइम आहे. नंबर सांगा की. शहाऐंशी पंचवीस शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न.
किती किंमत सांगताय म्हणला?
पासष्ट.
पासष्ट हजार.
नव्वदची बघितली, पासष्टची पण बघा. बारा बारा लिटर गाय चालते. फक्त दाताला जुळलेले असल्यामुळे किंमत कमी झाली आणि कलर पॅच नाही एवढंच, नाही तर दूध गायला.
दावणीला तीन गाय आहेत. त्या प्रत्येक बाजारी अ, कोब्यावरती दावण असते. त्या दावणीची थोडी माहिती घेऊ आपण शेट करून. काय सांगितली किंमत? पंच्याऐंशी हजार. बघा, एक नंबर गाय आहे, दाताला जुळलेले, पंच्याऐंशी हजार. शेट साठ हजार किंमत सांगतात बघा. गिर गाय, खांदा बिंदा जोरात आहे. शेतकऱ्याची गाय आहे, पुसली सुद्धा नाही बघा, नुसते फुफुट्यात घेऊन आले ते. सडाला एकदम <clears throat> चांगले, बैलासारखी गाय बघा. बाजारात खूप दिवसांनी अशी गाय आलेली आहे मोडनिंब बाजारामध्ये, गिर गाय. सांगायला साठ हजार, कमी जास्त केली जाईल. शेतकऱ्याची गाय. तुमची कुठलं गाव? बावीवरनं आली बघा. आता किती टाइम गेला अजून? आठवडाभर आहे बघा. नंबर दे महागारी नेले जरा.
त्र्याण्णव पंचवीस तेरा एकाहत्तर पंच
त्र्याण्णव पंचवीस तेरा एकाहत्तर पंचावन्न. दूध किती दिलं मागच्या त्याला?
दोन सडाचं दोन लिटर.
दोन साडाचं दोन चार लिटर गाय चालते. वासरू झाल्यावर पाजावं लागतं गिर जनावराला, म्हशीसारखं असतंय. दोन तीन महिने तर पाजावं लागतं. त्यासाठी दोनच सडाचं त्यांनी दोन लिटर काढलेलं आहे. गाय मात्र जोरात आहे बघ. आता इंजेक्शनाने भरले का?
हा, गिअरचं इंजेक्शन केलं.
गिरचं इंजेक्शन केलं. नंबर दिलाय, कोणाला घरगुती दूध खाण्यासाठी पाहिजे असेल तर नक्की कॉल करा आणि घेऊन जा. पाय बी उचलत नाही ना जास्त, बिगर बाल्याची धार काढू शकतो.
बिगर भाल्याची जरा.
मस्त. काय दराने झालं आपण बघू. शेतकऱ्याची गाय आहे. व्यवहार केला साडेसतरा. दाताला
दाताला संपल्या.
दाताला संपले, त्यामुळं साडेसतराला दिले बघा.
संपल्या.
कशी वाटली, कशी परवडली का नाही कमेंट मध्ये सांगा. अजून आहेत तुमच्याकडे?
नाही, हे आता घेतला मी व्यापार काय.
साडेसतरा हजार फक्त व्यायला झालेली गाय, मोडनिंब गाय बाजार तिथं असतं. त्याचा ठेपा, ऑर्डर क्वालिटी बघू शकता. पहिल्या व्यताचं कालवड आहे, दाताला चौसा आहे. आणि हे जे ब्रीड आहे ते ह्या ब्रीड बद्दल माहिती आपण त्यांच्याकडूनच घेणार आहे की कुठल्या जातीचं ब्रीड आहे. पूर्ण तांबडा आहे बघा हे. रेड होस्टन मध्ये पण नाही आहे आणि आयर शहर मध्ये पण नाही. पण अं, त्यांनाच विचारू आपण हे कुठल्या जातीतनं मोडते आणि आता दर काय लागणार आहे आज बाजारामध्ये. त्या अगोदर आपण पूर्ण गाय तुम्हाला फिरून दाखवतोय. चारही सड बघू शकता, इथूनच तुम्हाला अंतर दिसतंय. आणि पाठीमागून ठेपा बघा कालवडीचा कसा बसलाय. पहिल्या त्याचं कालवड आहे, येऊन तिसरा दिवस झालाय. आठ ते नऊ लिटर दूध आता सध्या पिळायला चालू आहे. बघू शकता ठेपा कसा बसला कालवडीचा.
तर हे पण ब्रीड दूध देतं. दुसऱ्या येताला हे पंचवीस लिटरला कमी पडणार नाही. आणि ह्या येताला किती चालेल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. आपण अण्णा ढाणे यांना विचारू आता, अण्णा वस्तादांना की याचा दर काय लागेल.
ही लाल रेड्डीन मधनं वासर आहे.
लाल रेड्डीन मधनं वासरू आहे बघा. आणि आता तुम्ही सध्या तीन दिवस तुमच्याकडे धार काढली तर आता हे कितीपर्यंत जाईल?
सोळा लिटरवर आहे आता दिवसात.
सोळा लिटर वर जाते.
दिवसात सोळा लिटर मिळते. आज दुसरा दिवस आहे.
तर ही ब्रीड पुढे जाऊन आपल्याला दूध पण चांगलं देऊ शकतं. दुसऱ्या येताला किती चालेल अंदाज?
ही वासरू पहिल्या रोला चोवीस लिटर पाळ्या पिळायला पाहिजे आता चालू, आणि दुसऱ्या हाताला म्हणजे अं, तीस प्लस पिळायलाच पाहिजे.
बर बर तीस प्लस. कारण लांबी रुंदी बघू शकता, सडामधलं अंतर, ठेप्याला तर एकच नंबर लागलाय
चार दात वासरू आहे. दुधाची क्वालिटी सगळ्यात महत्वाचं काय की ह्याच्या डिग्री फॅट आणि क्वालिटीला आपल्या कुठल्याच गाईला हे गवत नाही.
क्वालिटी. बर बर
हं. एक नंबर डिग्री फॅट आणि क्वालिटीला नंबर एक आहे. हे त्याला आपल्या ज्या गायांना डिग्री फॅट न लागणाऱ्या गायांचा गोठा आका सांभाळून नेणार आहे.
बर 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 केंडामध्ये दूध ओतलं की केंडाची क्वालिटी फुल.
क्वालिटी फुल म्हणून.
आणि आज कसा दर काढला मामा याचा?
याच किंमत पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार फक्त. कारण बाजाराच्या दरानुसार चालावं लागतंय, त्याच्यामुळं पहिल्या ताच चार दात कालवट बारा बारा चालण्यासारखं पंच्याहत्तर हजाराला फक्त ह्या क्वालिटीचा आपल्याला यांच्या दावणीतून मिळणार आहे. तर मोडणीमध्ये आलं की सुरुवातीला लाल मातीवरती मधो मधोमध यांची दावण आहे. अण्णा ढाणे वस्ताद कुर्डुकर कोणी म्हणलं तर तुम्हाला सांगतील. ठेपा बघू शकतात, चारी सड तुम्हाला लांबून चारी सडामधलं अंतर तुम्हाला सारखं समान दिसणार आहे. नंबर सांगा की मग.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर.
शहात्तर.
बघा मोडणीमध्ये आला की कधी पण डोळे झाकून यांना फोन करू शकता, कॉल करू शकता. बाकी दावण यांची कुरडूला आहे, गोट्यावरती पंधरा वीस गायी असतात, तिथं पण तुम्ही जाऊन पिळून गायी खात्रीशीर घेऊ शकता. कशी वाटली ही जात आणि या जातीची माहिती कमेंटमध्ये नक्की सांगा. याच्या आहे तो एच एफ आहे, त्याच्यामध्ये एक बांडी भुंडे एक शिंगटे. हिचं काय सांगितलं?
तिथं काय पंच्याहत्तरच.
पंच्याहत्तर हजार. आणि ही पलीकडची
तिचं पण पंच्याहत्तर. ती तिसरी आताची गाय आहे.
हिचं चोवीस लिटर दूध आहे, हिचं पण पंच्याहत्तर हजार.
चोवीस लिटर दूध आहे तिला.
सत्तर पंच्याहत्तरच्या रेंज मधल्या मोठ्या गाय आहेत बघा, कोटबाज गाय आहेत, गाय गाय साध्या गाय आहेत, दोन गाय याच्यामध्ये खपतील अशा मोठ्या गाय आहेत. पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजाराला आजचा रेंज हीच राहील. अजून डिटेल तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला पाहायला मिळेल, इन्स्टा I D वरती पाहायला मिळेल. बस पिकल्यानंतर गुलालातले रील पाहू शकता आणि आपल्या चॅनल तर सबस्क्राईब करायला विसरूच नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.